अखिल भारतीय मराठा फाउंडेशनच्या माध्यमातून 2019 पासून आंध्र प्रदेशातील सिकंदराबाद येथे आम्ही मराठा धर्मशाळा चालवत आहोत. महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील येणाऱ्या व्यक्तींसाठी आमच्या धर्मशाळेत केवळ 100 रुपयात राहण्याच्या, पिण्याच्या पाण्याची व वायफाय सुविधा आम्ही देत असून फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळात संपूर्ण भारतात मराठा धर्मशाळा सुरू करणार असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष गोविंद भिसे यांनी नांदेड येथे पत्रकार परिषदेत दिली.
सर्वांना जय शिवराय, नमस्कार. मी मराठा गोविंद भिसे, अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशन प्रमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा अध्यक्ष, सिकंदराबाद, हैदराबाद, तेलंगणा. आम्ही 2019पासून सिकंदराबाद रेल्वे स्टेशनच्या जवळ अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा चालवतो. तिथं 50 ते 60 लोकांची राहण्याची व्यवस्था आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे बी बांधव येतील त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था आहे आणि याचा प्रचार आणि प्रसार पत्रकार मित्रांनो जास्तीत जास्त करावा ही मी या आजच्या पत्रकार परिषद मी विनंती करतो तुम्हाला.
राहण्याची व्यवस्था कशी असेल तिथे येणाऱ्या?
राहण्याची व्यवस्था उत्तम आहे. सिकंदराबाद रेल्वे स्टेशनच्या अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे. ऑटोसुद्धा करायची जरूरत नाही, बससुद्धा करायची जरूरत नाही. फक्त 5 मिनिट बॅग घेऊन चालत गेलं ना स्टेशनला, आपलं धर्मशाळेला पोहोचू शकता. आणि आमचा माणूस 24 आवर्स तिथं असतो. सारी व्यवस्था आहे, आंघोळीची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यानं वायफायची व्यवस्था आहे, सर्व काही व्यवस्था आहे तिथं सर.
काही शुल्क आकारले आहे का?
शुल्क रोज जे येतात त्यांना पर हेड 100 रुपये असं शुल्क ठेवलेलं आहे नॉमिनल. आणि जे महिनेवारी राहतात, म्हणजे बरेच लोक महिना महिना राहतात ना, त्यांना फक्त 1500 रुपये, म्हणजे दिवसाला 50 रुपयेच, अशा प्रकारे शुल्क आहे.
भविष्यामध्ये काय योजना असेल?
भविष्यामध्ये आमची योजना अशी आहे की मगाशी म्हटल्याप्रमाणे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी किल्ले निर्माण केले आणि किल्ले बनवले, त्याच प्रकारे आज आम्हाला मराठा धर्मशाळा भविष्यामध्ये हजारो मराठा भवन धर्मशाळा निर्माण करायची.
लोकांना काय आवाहन कराल?
लोकांना हेच आवाहन करतो की फक्त पर हेड 1 रुपये, दिवसाला 1 रुपये, म्हणजेच वर्षाला 365 रुपये अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनच्या अकाउंटमध्ये तुम्ही डायरेक्ट पाठवा आणि आम्ही हजारो मराठा भवन निर्माण करून दाखवू.